खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे, आपल्या आशीर्वादाने आम्हाला दणदणीत विजय मिळाला. एक वर्षापूर्वी न भूतो अशा प्रकारे आम्ही निवडून आलो. निवडून आल्याबरोबर गोविंद अण्णा आपले विरोधक सांगायला लागले, म्हणाले आता हे मोठ्या संख्येने निवडून आले, आता लाडकी बहीण योजना बंद करणार. एक वर्ष झालं लाडकी बहीण योजना सुरूच आहे. आणि बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे, ती बंद होणार नाही आहे. पण त्याच वेळी मला या ठिकाणी आमच्या स्वातीताईंना सांगायचं आहे की तुम्हाला ही जनता निवडून देणार आहे. आता लाडक्या बहिणीवर थांबायचं नाही आहे, आता लखपती दीदी आपल्याला तयार करायची आहे. माझ्या या बहिणींना लखपती दीदी आपल्याला बनवायचं आहे. एक कोटी बहिणी या लखपती दीदी बनतील हे आम्ही या ठिकाणी लक्ष ठेवलं आहे. पन्नास लाख तर याच वर्षी आमच्या तयार होणार आहेत. पुढच्या दोन वर्षात अजून पन्नास लाख दीदींना आम्ही लखपती दीदी बनवणार आहोत. आणि म्हणून माझ्या उदगीरमधल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांची जबाबदारी स्वातीताई तुमच्यावर मी टाकतो आहे. तुम्हाला त्या ठिकाणी माझ्या या बहिणींना लखपती दीदी बनवायचा आहे, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि मला विश्वास आहे, जी जी आश्वासनं आम्ही देतो ती ती आश्वासनं आम्ही नेहमी पूर्ण करत असतो.